व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करायला विसरू नका सहा महिन्यापूर्वी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या महायुतीला पाठिंबा दिला आणि त्यानंतर तिन्ही पक्षांनी ठरवलं की येणाऱ्या लोकसभेला आपण फक्त वरचे नेते मंडळी एकत्र येऊन चालणार नाही खालचे कार्यकर्ते ज्यावेळेला एकत्र येणार नाहीत तोपर्यंत आपण निवडणुका आपण सामोरं जाऊ शकणार नाही आणि म्हणून अनेक जे गैरसमज असतील ते दूर व्हावेत आणि एकोबा वाढावा आणि येणाऱ्या लोकसभेसाठी आपण चांगल्या पद्धतीनं सामोरं जावं या एका कारणासाठी हे मेळावे राज्यभर आज मकर संक्रांतीच्या पूर्वसभेला घेण्याचं ठरवलं आणि आज तुम्ही बघितलं असाल तिन्ही पक्षाची सगळी नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मला वाटतं येणाऱ्या लोकसभेमध्ये कोल्हापूरच्या दोन्ही जागा आपल्या राज्याच्या जा अठ्ठेचाळीस जागा चारशे पाच या देशाच्या जागा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाकडे आम्ही जिंकून दाखवू असा विश्वास या आज मेळाव्याच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी दिलेला आहे राहुल आवडे यांच्या उमेदवारांची चर्चा जास्त दिसते मला त्याचं काय माहिती नाही ज्या दोन आता एकनाथ शिंदे गटाच्या आहेत त्यांना द्यायचं हे वरती ठरलेलं आहे काय नेमका आजच्या या महायुतीच्या माध्यमातून नेमका आता कार्यकर्त्यांना काय नेमका आहे माझं मत आहे की आता नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात जे काम केलेलं आहे ते जनतेपर्यंत घराघरात पोचवणं आणि त्यानिमित्ताने पुन्हा येणाऱ्या या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीच या देशाचा उत्तम कारभार करू शकतील आणि हा देश महासत्ता बनवू शकते असा लोकांच्यापर्यंत आपण नागरिकांनी कार्यकर्त्यांनी जाण्याची जा आवश्यकता आहे खरंतर एका बाजूला राहुल गांधींची आज भारत काही यात्रा सुरू होते तर दुसऱ्या बाजूला मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम ठोकला पंचावन्न वर्षाचं नातं त्यांनी तोडले नाही ह्या पद्धतीचं काँग्रेसबद्दल आजचे अनेक सगळे कार्यकर्ते आज व्यासपीठावर सगळे बघितले तर पूर्वाशी मी सगळे काँग्रेसच आहेत ना म्हणजे काँग्रेसला कार्यकर्ते टिकवता आले नाहीत योग्य पद्धतीने त्याला सवयी करता आलं नाही आणि घराने सही केल्यामुळं ते सगळे आता कार्यकर्ते आता तुम्ही पहिली लाईन आमची बघितली तर दोन तीन लोक सोडले तर सगळे आम्ही काँग्रेसवाशीच होतो काँग्रेसचं संघटन अजूनही चुकते असं वाटतं आता चुकते का नाही बरोबर नाही आता आम्ही जिथं आहे तिथे व्यवस्थित राहणं हे आमचं काम हो। सभेसाठी लोक मध्ये जे काही मतभेद आहे खरगे साहेबांना आदिश पदिन पदिश कुमार घ्यायला तयार नाहीत आहे त्यामध्ये तो राहणारच कधी एकमत होणार नाही दहा पन्नास पक्ष आल्यानंतर कशा एकमत होईल लोकसभेसाठी एवढं ठामपणे सांगितलं की आम्ही एकत्र राहणार हे विधानसभेत राहणार काय चित्र असतो शंभर टक्के राहिलाच पाहिजे दृष्ट लागावी असं स्टेज लागावी असं आहे म्हणजे दृष्ट लागू नये काजराजी बोला की